लोणावळा शहरासह संपूर्ण पुणे जिल्हा हादरवून सोडलेल्या लोणावळा शहरातील महाविद्यालयीन विद्यार्थी विद्यार्थिनींच्या दुहेरी खून प्रकरणाला सोमवारी तब्बल 30 दिवस पूर्ण झालेत. लोणावळा शहर आणि पुणे ग्रामीण पोलिसांना या प्रकरणातील आरोपींचा काहीच ठांग पत्ता लागलेला नसल्यानं नातेवाईक संतप्त झालेत. पुढील 20 दिवसात आरोपींचा शोध न घेतल्यास लोणावळ्यामध्ये रास्ता रोको आंदोलन करण्याचा इशारा सार्थक वाकचौरे याचे चुलते कैलास वाकचौरे, भाऊ विकी वाकचौरे, त्याचे मित्र ऋषिकेश खलाने यांनी निवेदनाद्वारे लोणावळा पोलिसांना दिला आहे.
आरोपीचा शोध घेत या दुहेरी खून प्रकरणाचा उलगडा करण्यासाठी कोल्हापूर परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक विश्वास नांगरे पाटील, पुणे ग्रामीणचे पोलीस अधीक्षक सुवेझक यांच्या मार्गदर्शनाखाली तब्बल 14 अधिकाऱ्यांचा समावेश असलेल्या 8 टीम तपास करतात. मात्र अद्याप पोलिसांच्या हाती काहीच लागत नसल्याने तपास यंत्रणेवर आता मयत सार्थकचे नातेवाईक आणि मित्रपरिवाराने देखील प्रश्नचिन्ह उपस्थित केला.
काहीतरी घोटाळा होऊ राहिला याच्यात. चौकशी जरी आतून आतून चालू असली तर कमीत कमी मुलाच्या वडिलाला, घरच्यांना काहीतरी थोडाफार क्ल्यू तर तुम्ही सांगताल का नाही का तपास इथवर आलेला आहे? तुम्हाला फोन करायचा तर तुम्ही फक्त म्हणता का तुमच्याकडे काय प्रूफ आहे ते आम्हाला सांगा. कॉलेजचं काम नव्हतं का काही हे झालंय? मग आम्हाला दुपारी 2-3 वाजेपर्यंत 4 वाजेपर्यंत फोन येणं काम नव्हतं का आमचं? मग कॉलेजने का नाही सांगितलं? निवेदन देऊ राहिलो ना, 20 तारखे त्यांना मुदत देऊ राहिलो 20 दिवसाची. 20 दिवसानंतर आम्ही आमच्या पद्धतीने इथं येऊन परत एक अर्ज देऊन रस्ता रोकोचा आम्ही कुठं करणार आहे.
आणि सार्थक यांच्याबद्दल जे झालेलं आहे त्याबद्दल आम्ही वरिष्ठ अधिकाऱ्यांना भेटलो, त्यांनी कुठलीही दखल घेतलेली नाही आहे. सोशल मीडियाच्या साह्याने आम्ही ट्विटरवर, फेसबुकवर देवेंद्र फडणवीस यांना वारंवार पिंग करून पण त्यांनी कुठलाही रिस्पॉन्स दिलेला नाही आहे. मला एकच प्रश्न विचारायचा आहे देवेंद्र फडणवीस यांना, याच्या जागी तुमचा मुलगा किंवा मुलगी असती, तुम्ही किती तासात रिपोर्ट लावला असता? किती तासात तुम्ही याचा पूर्ण महाराष्ट्राची पोलीस तुम्ही मागे लावून दिली असती? मग ही गोष्ट आमच्या भावा बहिणींसाठी का नाही होते? पण एवढ्या मोठ्या प्रकरणावर त्यांनी अजूनही रिट्वीट केलेली नाही, अजूनही काही कुठे मीडियावर बोललेलेही नाही आहे.
सदर खून हा चोरीच्या उद्देशाने झाला असावा का? एकतर्फी प्रेमातून ही घटना घडली असावी का? खुनामागे मयत सार्थक आणि श्रुती यांच्यापैकी कोणाच्या भूतकाळातील घटना आहेत का? ऑनर किलिंग प्रकार आहे का? अशा विविध बाबींचा तपास वेगवेगळ्या पथकाच्या माध्यमातून सुरू आहे. आरोपींनी कसलाही पुरावा मागे न ठेवता पोबारा केला असल्याने आरोपींपर्यंत पोहोचण्याची कडी अद्याप पोलिसांच्या हाती लागलेली नाहीये. पुराव्यांअभावी अतिशय चॅलेंजिंग बनलेल्या या प्रकाराचा उलगडा पोलीस कसा करणार याकडे सर्वांचे लक्ष लागले. प्रतिनिधी Rohan Gawali, bureau report, Pune metro, Pune.